नमस्कार मित्रांनो, सुप्रभात, शुभ सकाळ. मित्रांनो,आयुष्याच्या प्रवासात आयुष्याच्या प्रवासात पुढे जाण्याचा रस्ता हा जर तुम्ही स्वतः निवडलेला असेल तर कधी थकून जाण्याचा प्रश्नच येत नाही, मग भले कुणी सोबत असो वा नसो. या गोष्टीचे शीर्षक आहे एक क्षण. मित्रांनो,आयुष्याच्या प्रवासात पुढच्या क्षणी काय घडेल हे कुणास ठाऊक नसते. जीवन हे अनिश्चित व अनाकलनीय आहे. जीवन हे शाश्वत नाही आणि हीच गोष्ट आयुष्याला मनोरंजक बनवत असते, कारण आयुष्यात नेहमी अनिश्चित गोष्टींची उत्सुकता ही कायम असते. कुणी कितीही हुशार असो, चांगले असो, वाईट असो, पण आयुष्याच्या प्रवासात एखादा क्षण असा येतो जो तुमच्यासाठी योग्य नसतो आणि तो क्षण आपल्याला धक्का देत एक कठीण परीक्षा बघत असतो. अशा वेळेस आपल्याला कुठेतरी थकल्याची, हरल्याची भावना निर्माण होते. पण मित्रांनो, नेहमी लक्षात असू द्या, कुठलीही गोष्ट ही कायम नसते. मग ती अडचण असो, संकट असो वा कुठलाही प्रश्न असो, ते नक्कीच बदलणार. तुम्ही आज सहन करत असलेला त्रास ही काही तुमच्या आयुष्याची संपूर्ण वही नाही, तर तो तुमच्या आयुष्याच्या वहीतील एक पान आहे आणि या एक एक पानांच्या संग्रहातूनच आयुष्याच्या यशोगाथेच्या गोष्टीची वही तयार होत असते. मित्रांनो, उद्या तुम्ही यशस्वी झाल्यानंतर जर सांगण्यासाठी आयुष्याच्या संघर्षमय गोष्टी नसतील तर त्यात काय मजा. जीवनात जितके जास्त प्रश्न, जितके जास्त संकट आणि त्यातून बाहेर पडण्याची धडपड, तितकेच आयुष्य मजेदार. विचार करा मित्रांनो, कदाचित तुमच्या संघर्षमय प्रवासाची गोष्ट एखाद्याचे आयुष्य बदलू शकते, त्याच्यासाठी ती प्रेरणादायी गोष्ट ठरू ठरू शकते. म्हणून मित्रांनो, कधी थकलेले असाल, कधी खचलेले असाल, कधी हरलेले असाल तर स्वतःचा एखादा प्रेरणादायी क्षण आठवा. तुमच्यावरील स्वतःचा विश्वास हललेला असेल तर तुमच्यावर विश्वास ठेवणाऱ्या लोकांना आठवा. अडचणीत असलेल्या व्यक्तीला मदतीचा हात पुढे करा. कदाचित त्या व्यक्तीला दिलेला धीर, आधार, प्रेरणा ही तुमच्यासाठीच उपयोगी ठरेल, कारण निसर्गाचा नियम आहे, जे द्याल तेच परत मिळेल. म्हणून किती अडचणीत असाल, संकटात असाल तर नेहमी मदतीचा हात पुढे करत चला. हीच गोष्ट तुम्हाला आनंदी देऊन प्रेरित करेल. मित्रांनो, आयुष्यात नेहमी लक्षात असू द्या की प्रत्येक उत्तम गोष्ट घडण्यासाठी वेळ लागतो. आयुष्य म्हणजे काही सोशल मीडिया नाही जे एका क्लिकवर आयुष्यात आपल्याला खूप काही गोष्ट देईल.
पण आपल्याला संयम ठेवायला हवा. संयम म्हणजेच स्वतःशी संघर्ष. कुठलीही गोष्ट घडण्यासाठी मग ते आनंद असो, यश असो वा मनशांती असो, वेळ हा लागणारच. जोपर्यंत आपण पृथ्वी तलावर आहोत, जोपर्यंत हे जीवन आहे, तोपर्यंत संघर्ष हा असणारच आणि त्यातूनच आपण यशस्वी होणार यावर विश्वास ठेवा. मित्रांनो, एक दिवस तुम्हाला स्वतःलाच स्वतःचा अभिमान असेल. फक्त मदतीचा हात देत पुढे चालत राहा. किसी ने खूब कहा है दोस्तों, एक सांस एक सांस हर एक के जीवन से हर पल घट जाती है. एक सांस हर एक के जीवन से हर पल घट जाती है. कोई हर सांस के साथ कोई हर सांस के साथ जिंदगी जी लेता है तो किसी की बस कट जाती है जिंदगी. दोस्तों, तो जिंदगी जीनी है या काटनी है, ये आपको तय करना है, ये आपको तय करना है. मग मित्रांनो बघा, आयुष्यात कितीही अडचणी असल्या तरी आपल्याला कुणाला मदतीचा हात देत पुढे चालता येते का? Thank you very much. Do take care of yourself. Be safe. फिर मिलेंगे. Smile please. Thank you.